Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं शेतकरी ऊस पिकाला प्राधान्य देत असले तरी सध्या ऊस शेतीबरोबरच इतर उत्पादनं घेण्याकडे शेतकऱ्यांचा ओढा वाढलाय. त्यातूनच राधानगरी तालुक्यात फळशेतीचं प्रमाण वाढू लागलंय. पूर्वी शेत बांधावर दिसणारी फळझाडं आता मोठमोठ्या बागेमध्ये दिसतायत. त्यातून बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्नही मिळू लागलंय. Kolhapur जिल्ह्यामध्ये पिण्याबरोबरच शेतीला मुबलक पाणी मिळाल्यानं या ठिकाणचा शेतकरी बारमाही पीक म्हणून ऊस पिकाला पहिली पसंती देतो. मात्र बदलत्या परिस्थितीत ऊस पिकाला जोडपीक म्हणून शेतकरी फळशेतीकडे वळत आहेत. विशेषतः ज्या जमिनीपर्यंत पाणी कमी प्रमाणात पोहोचतं अशा डोंगर माळ रानावर आंब्यासह इतर फळबागा फुलल्या आहेत. देशाबरोबर राज्याच्या बाजारपेठेमध्ये देवगड, रत्नागिरी अशा हापूस आंब्याला मोठी मागणी आहे. ही बाब लक्षात घेऊन Kolhapur जिल्ह्यातील शेतकरी बागेतून आंब्याचं उत्पादन घेत आहेत. फळबागांमध्ये आंबा, काजू, चिकू, फणस, सीताफळ, जांभूळ, कोकम, ड्रॅगन फ्रूट, शेवगा यासह अनेक फळांना शासन स्तरावर हेक्टरी अनुदान मिळतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस शेतीला जोड शेती म्हणून फळबागेची निर्मिती करण्याचं आवाहन कृषी विभागामार्फत केलं जात आहे.
Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने ऊस हे पीक घेतले जाते. तथापि काही ठिकाणी माळरान असल्यामुळे आणि पडीक जमीन असल्यामुळे आणि विशेषतः पाण्याची उपलब्धता कमी असल्यामुळे त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी फळबागेचा लाभ जर घेतल्यास शेतकऱ्यांना त्या फळबागेसाठी शासनाकडून अनुदान पण प्राप्त होते आणि फळबागेमधनं आर्थिक सुबत्ता पण शेतकऱ्यांना ऊसाचं एक ऊसासोबत जोडधंदा म्हणून किंवा एक वैयक्तिक फळबागेचा लाभ म्हणून शेतकऱ्यांना फळबाग केल्यास चांगल्या प्रकारे आर्थिक सुबत्ता येऊ शकते.
सध्या आंब्याचा सीझन असल्यानं राधानगरी तालुक्यातील शेतकरी फळांची मोठी काळजी घेत आहेत. आंब्यावर कोणताही रोग येऊ नये या उद्देशानं प्रत्येक फळाला कागदी पिशवीमध्ये पॅकिंग केलंय. जशी फळं परिपक्व होतील त्याप्रमाणे फळांची तोडणी केली जाईल. त्यातून शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्न देखील मिळत असल्यानं शेतकऱ्यांचा फळशेतीकडे ओढा वाढलाय.